kaccha chivada बनवल्यानंतर ना लगेचच मुरमुरे नरम पडायला लागतात किंवा नरम पडायला सुरुवात होते, तसं बिलकुलच होणार नाही. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि भूक लागली असेल सायंकाळच्या वेळेस वगैरे तर फटाफट तुम्ही इथे बनवू शकता किंवा आपण मंदिराच्या बाहेर वगैरे गेलो ना की हमखास तुम्हाला kaccha chivada मिळेलच. तर तशाच प्रकारचा आज आपण बनवणार आहोत. तर इथे मी घेतलेलं आहे घमेलं आणि घमेलामध्ये थोडंसं अगदी एक चमचा वगैरे तेल टाकलं आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे. तर इथे मी मुरमुरे अगदी लो फ्लेमवरती छान असे दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचे, म्हणजे परतून घ्यायचे. तुम्ही लागलंच तर यामध्ये तेलामध्ये किंचित हळदसुद्धा टाकू शकता. तेल स्टार्टिंगला टाकलं तेव्हा छान कलर छान येईल मुरमुऱ्याला. तर हे मुरमुरे आहे आणि याला छान दोन ते तीन मिनटं असं भाजायचं की बोटावर जर मुरमुरा घेतला आणि तो प्रेस केला दोन्ही बोटामध्ये तर छान असा पटकन रब हे झाला पाहिजे, हे कुरुम कुरुम म्हणतो ना, असं पटकन दबल्या गेला पाहिजे. अशा प्रकारे हे भाजून घ्यायचे. तर इथे मुरमुरे आपले भाजून झालेले आहेत. आता इकडे ठेवलेली आहे कढई, त्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि यामध्ये आता दोन ते तीन चमचे मी इथे शेंगदाणे टाकले, तळून घ्यायचे शेंगदाणे. तर तेल आधीच चांगलं गरम होतं आणि मग गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवली आणि शेंगदाणे मस्त असे फुटायला लागले होते. आता शेंगदाणे तळून झाले ते अगदी मुरमुऱ्यावरच टाकायचे, म्हणजे जे एक्सेस तेल आहे ते सगळं मुरमुऱ्यावर जाईल. डाळवं घेतलं दोन चमचे वगैरे, तर ते सुद्धा न तळताच टाकलेलं आहे. आता जे तडका पॅन आहे त्यामध्ये मी त्या कढईमधलंच तेल थोडंसं घेतलं, कारण की कढईमध्ये भरपूर असं तेल होतं, एवढं लागणार नव्हतं आपल्याला. आणि मिरच्या तळून घ्यायच्या, त्यामध्ये बारीक चिरून घेतलेल्या तीन ते चार मिरच्या घेतल्या, कढीपत्ता टाकला, छान असा तळून घ्यायचा, म्हणजे तो जो आहे कच्चेपणा जाणवणार नाही आणि जाणवणार नाही पोटाला कच्च्या हिरव्या मिरच्या, त्यासाठी इथे तळून घ्यायचं. आणि कढीपत्ताही टाकायचा, छान असा फ्लेवर येतो. तर नंतर त्यामध्ये टाकली अर्धा चमचा हळद आणि धनिया पावडर आणि एक अर्धा चमचा तिखट मिरच्या टाकलेला आहे. त्यासाठी इथे आपण थोडंसं तिखट टाकलं, नंतर टाकलं जिरं पावडर आणि इथे चवीनुसार मीठ आणि थोडीशी चिमूटभर साखर. आता जे सगळे मसाले तुम्हाला दिसत असेल एकाच ठिकाणी टाकले, म्हणजे त्यावर आपल्याला टाकायचं आहे तेल, जेणेकरून त्या मस म कच्च्या मसाले आहे त्याचा कच्चेपणा राहणार नाही. तर हे तेल गरमच होतं कडकडीत छान असं, तर त्यावर टाकलं आणि मस्त असा मसाला जो आहे चांगला भुनला जातो. सो त्याच्यावर आता टाकणार आहे आपण, त्याच्यामध्ये टाकणार आहे आपण कच्च्या चिवड्यामध्ये ओला कांदाची पात बारीक चिरलेली, नसेल तर तुम्ही साधा हा जो कांदा आहे तो सुद्धा वापरू शकता. छान बारीक चिरून घ्यायचा, भरपूर असा संभार टाकला आधी. नंतर इथे पिंगर हे हमखास कच्च्या चिवड्यामध्ये जातातच.
तर हे घरी तळलेले आहेत फिंगर. भरपूर लोक याला पोंगेसुद्धा म्हणतात, जे मोठेवाले असतात ना ते. आणि फिंगर अशा हाताने कुस्करून त्यामध्ये टाकायचे. फरसाण असेल ना तुमच्याकडे तर फरसाणसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. बारीक शेव असेल ना ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर सगळ्यांचा फेवरेट असा kaccha chivada ना खूप मस्त लागतो. आता फिंगर जे आहे मस्त असे यामध्ये तोडून झालेले आहेत. आता टाकायचे टोमॅटो. टोमॅटो टाकले, सॉरी टोमॅटो टाकायचे राहिलेले आहे. सगळं आता मिक्स करायचं. पहिल्यांदा सगळं चांगलं मिक्स करायचं, हाताने चांगलं एकजीव करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, आहा एक नंबर असा लागतो. आता टाकायचे आहे शेवटी सगळं मिक्स झाल्यानंतर टोमॅटो, जेणेकरून ते नरम पडणार नाही. आणि आधीच आपण मुरमुरे भाजून घेतलेले आहेत, म्हणजे असे छान थोडेसे गरम हलके असे क्रंची करून घेतलेले आहे, त्यामुळे chivada आपला बिलकुलच खातपर्यंत तरी नरम पडणार नाही. नंतर पडू शकतो काही वेळानंतर, पण लगेच जर आपण करून जर खाल्ला तर भरपूर वेळ हा म्हणजे नरम पडणार नाही, छान असा क्रंची लागतो. तर अगदी नंतर थोडंसं पुन्हा तेल आणि बाकीचं थोडं राहू दिलं. आता chivada आपला एकदम रेडी आहे. अशा प्रकारचा chivada करून बघा एकदा, इतका जबरदस्त झाला होता ना. तर त्यामध्ये जिरं पावडर नक्की टाका. तर सायंकाळच्या वेळेस भूक लागली असेल तर फटाफट असं बनवून तुम्ही खाऊ शकता. तर एखादं बाहेर कुठे गेलं असेल तर असं साधन घेऊन जायचं सगळं हे साहित्य आणि मस्त बनवायचं, पटापट तयार होते, भूकही छान जाते. आणि तर नक्की करून बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.